मोहिते पाटलांचं जानकरांकडून उत्तम स्वागत, malshirasमध्ये मिलन. भाजपाने पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकरांना madha लोकसभेसाठी रिंगणात उतरवल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडाचा झेंडा उपसत भाजपाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून उमेदवारी घेत madha लोकसभेसाठी तुतारी वाजवत रणशिंग फुंकले. त्यानंतर malshiras तालुक्यातील मोहिते पाटील यांना विरोध करणारे उत्तम जानकरांची भूमिका काय राहणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले होते. धैर्यशील मोहिते पाटील यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर malshiras तालुक्यातील मोहिते पाटलांचे राजकीय वैर असलेल्या उत्तम जानकरांना देखील भाजपाने आपल्या पक्षात सामील करून घेण्यासाठी प्रयत्न चालवला होता. यासाठी खास विमान देखील पाठवण्यात आलं होतं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक झाल्यानंतर 19 तारखेला कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय कळवतो असं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर राष्ट्रवादीचे शरद पवार यांच्याशी धैर्यशील मोहिते पाटील व उत्तम जानकर यांची बैठक झाली होती. त्यानंतर आज malshiras तालुक्यातील कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. कार्यकर्त्यांच्या भावनेला मान देत उत्तम जानकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला. या बैठकीस जयसिंह उर्फ बाळदादा, madha लोकसभेचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे उपस्थित राहिल्यानंतर उत्तम जानकर आणि त्यांच्या समर्थकांनी बाळदादा व धैर्यशील मोहिते पाटील यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. जानकर आणि समर्थकांकडून मोहिते पाटलांचे उत्तम स्वागत केले गेल्याने मोहिते पाटील आणि जानकर यांचे राजकीय वैर संपुष्टात येऊन मनोमिलन झाल्याने malshiras तालुक्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांना 1.25 ते 1.5 लाखाची लीड मिळणार असल्याचं बोललं जात आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
घरातला कॅमेरा एवढा फक्त राहू द्या, बाकी सगळे काढा. घरातला कॅमेरा राहू द्या, घरातल्या बाह्यांच्या घरातला आहे सगळं.